90च्या दशकात आपल्या अदाकारीने मोहिनी घातलेली अभिनेत्री sonali bendre आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावरून होणाऱ्या कथित प्रेमसंबंधांच्या अफवांवर अखेर सोनालीने मौन सोडलं आहे. अलीकडे सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे sonali bendre ही चर्चेत आली होती. मराठी भाषा दिनाच्या समारंभात बॉलिवूड अभिनेत्री sonali bendre आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची 30 वर्षांनी भेट झाली. दरम्यान त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. चाहत्यांच्या नजरा एका व्हिडिओवर खिळल्या होत्या. अनेक माध्यमांच्या वृत्तानुसार sonali bendre आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे एकमेकांच्या प्रेमात वेडे होते आणि ते एकमेकांशी लग्नही करणार असल्याचं वृत्तपत्रांमधून समोर आलं होतं. या व्हिडिओवरून नेटिझन्सनी राज ठाकरे आणि sonali bendre यांच्या प्रेमसंबंधावरून संमिश्र अशा टीकाही केल्या होत्या. यावर सोनालीने ANI वर दिलेल्या एका मुलाखतीत या अफवांसंदर्भात खंत व्यक्त केली आहे. व्हायरल व्हिडिओवर प्रतिक्रिया देताना sonali bendre म्हणाली, लोक काहीही बोलतात. अशा गोष्टी केवळ कलाकारापुरत्या मर्यादित राहत नाही, तर त्यात कुटुंबही ओढले जाते, जे दुःखद आहे. ANIला दिलेल्या मुलाखतीमध्ये सोनालीने याविषयी भाष्य केले. मुलाखतीत ज्यावेळी त्यांना विचारलं गेलं की राज ठाकरे तुमचे क्रश होते का, यावर सोनाली थोडंसं हसत म्हणाल्या, होता का मला नाही वाटत, पण ठीक आहे. या संदर्भात अनेक मुद्दे sonali bendre यांनी या मुलाखतीमध्ये मांडले.